आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती अर्थात शिक्षक दिन आज देशभरात साजरा होतो आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथं राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. देशभरातल्या ब्याऐंशी शिक्षकांना हे पुरस्कार प्रदान केले जातील. दरम्यान शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती भवनाच्या आवारातलं अमृत उद्यान आज सर्व शिक्षकांसाठी खुलं ठेवण्यात आलंय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार घोषित करण्यात आले आहे. विद्यापीठाच्या गुरू नानक भवन इथं आज शिक्षक दिन समारंभात या पुरस्काराचं वितरण होणार आहे. विश्वेश्वरय्या राष्ट्रीय प्रौद्योगिकी संस्थान नागपूरचे संचालक डॉक्टर प्रेमलाल पटेल कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल. भारतातील पहिल्या मराठी विद्यापीठाची निर्मिती केली जाणार आहे. विशेष म्हणजे मराठी विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरू पदाचा मान हा अमरावती जिल्ह्यातल्या वरुड तालुक्यातील काठी इथल्या डॉक्टर अविनाश आवलगावकर यांना प्रथम कुलगुरू म्हणून नियुक्त करण्यात आलंय. तेलुगू, तामिळ, हिंदी, संस्कृत, कन्नड या भाषांची विद्यापीठं सध्या भारतात अस्तित्वात आहे. मराठीचं हे पहिलंच विद्यापीठ असणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ईपीएफओद्वारे देण्यात येणारी पेन्शन येत्या जानेवारीपासून देशभरातल्या कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून मिळणार आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी काल ही घोषणा केली. ईपीएफओच्या अठ्ठ्याहत्तर लाखांपेक्षा अधिक पेन्शनधारकांना याचा लाभ होईल. शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय निवडणुकीनंतरच्या संख्याबळावर ठरवला जाईल असं स्पष्ट केलंय. कोल्हापूरमध्ये बोलताना पवारांनी सांगितलं की मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराचं नाव निवडणुकीनंतरच जाहीर केलं जाईल. त्यांनी सध्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराच्या नावाबद्दल चर्चा करणं उचित नसल्याचं म्हटलं आहे. राज्य परिवहन महामंडळ एसटी कर्मचाऱ्यांच्या एप्रिल दोन हजार वीस पासून मूळ वेतनामध्ये साडेसहा हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. काल एसटी कर्मचारी कृती समितीबरोबर झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राज्यातल्या आगारांमध्ये चालक वाहकांसाठी असणाऱ्या विश्रामगृहांची दुरावस्था दूर करण्यासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. दरम्यान या निर्णयानंतर एसटी कर्मचारी कृती संघटनेनं आपला संप मागे घेतल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत काल भारतीय खेळाडूंनी दोन सुवर्णांसह चार पदकांची कमाई केली. तिरंदाजीमध्ये पुरुषांच्या रिकर्व्ह ओपन स्पर्धेत हरविंदर सिंगनं सुवर्णपदक पटकावलं. पॅरालिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारा तो पहिलाच तिरंदाज ठरलाय. पुरुषांच्या क्लब थ्रो एफ एक्कावन्न प्रकारात धर्मवीर यानं सुवर्णपदकाला गवसणी घातली. याच स्पर्धेत प्रणव सुरमानं रौप्य पदक जिंकलं. गोळाफेक एफ शेहेचाळीस प्रकारात सचिन खिलारीनं रौप्य पदकाची कमाई केली. या स्पर्धेत भारतानं आतापर्यंत पाच सुवर्ण, नऊ रौप्य आणि दहा कांस्य पदकं अशी एकूण चोवीस पदकं जिंकली आहे. भारत पदक तालिकेत तेराव्या स्थानावर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.